नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 25 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता नागपूर सिव्हिल लाईन रवी भवन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित शिवशाही व्यापारी संघ व शिवशाही वाहतूक आघाडीचे अध्यक्ष माननीय युवराज दाखले यांच्या निर्देशनानुसार कार्यकर्ता मेळावा व पदनियुक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी युवा सेना कार्यकारिणी सदस्य माननीय हर्षल काकडे, शिवशाही वाहतूक आघाडीचे विदर्भ अध्यक्ष माननीय छोटू राऊत यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचे आयोजन प्रतीक बहुगुणा संपर्क प्रमुख नागपूर, पितांबर घोलपे जिल्हा प्रमुख नागपूर व सर्व नागपूर शिवशाही वाहतूक आघाडीच्या सदस्यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये काही पदनियुक्त्याही करण्यात आल्या होत्या. रतन सिंग ढिंडसा सहसंपर्क प्रमुख नागपूर, मनीष मसराम उपजिल्हा प्रमुख, सोनू मसराम विधानसभा संघटक उत्तर नागपूर, चेतन खोलसे उपविभाग प्रमुख, युवराज राठोड उपविभाग प्रमुख, आशिडे उपशहर प्रमुख, रणजित जुगेल उपविभाग प्रमुख, युवराज बुरकोड उपशहर प्रमुख, शिल्पा बागडे उपशहर प्रमुख इत्यादी कार्यकर्त्यांच्या या कार्यक्रमात पदनियुक्त्या करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाला 150 ते 200 प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.
अध्यक्ष छोटूभाऊ राऊत, जिल्हा प्रमुख पितांबरभाऊ गोलपे, संपर्क प्रमुख प्रतीक भाऊ बहुगुणा, शहर सचिव संजयजी शेंडे, सहसंपर्क प्रमुख रतन सिंग आणि ज्येष्ठ नागरिक विजय तिवारी. आज 25/6/2025 रोजी शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात येत आहे. मंचावर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि प्रतीक भाऊ बहुगुणा यांना अशी विनंती करतो की दोन शब्द बोलावे.
आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आमचे उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे आणि आजच्या मेळाव्यामध्ये मुख्य अतिथी म्हणून उपस्थित आमचे हर्षलभाऊ काकडे व आमचे नागपूरचे जिल्हा प्रमुख शहर व ग्रामीण पितांबरजी घोलपे, प्रतीकजी बहुगुणा नागपूर संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख रतन सिंगजी, शहर सचिव आमचे संजयजी शेंडे व सर्व मंचावर उपस्थित सर्व सर्व प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिक. आज नागपूर शहरामध्ये व महाराष्ट्रामध्ये असा हाल झाला आहे. वाहतूकचा विषय आहे, आपली वाहतूक विंग आहे, वाहतूकच्या विषयावर मी बोलणार. नागपूर शहरामध्ये जागे जागेवर ट्रॅफिक पोलीसले एकच काम देण्यात आलं आहे मुख्यमंत्रीद्वारे, का सिर्फ फोटो खिचायची आणि लोकांच्या. आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आमचे उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे आणि आजच्या मेळाव्यामध्ये मुख्य अतिथी म्हणून उपस्थित आमचे हर्षलभाऊ काकडे व आमचे नागपूरचे जिल्हा प्रमुख शहर व ग्रामीण पितांबरजी घोलपे, प्रतीकजी बहुगुणा नागपूर संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख रतन सिंगजी, शहर सचिव आमचे संजयजी शेंडे व सर्व मंचावर उपस्थित सर्व सर्व प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिक. आज नागपूर शहरामध्ये व महाराष्ट्रामध्ये असा हाल झाला आहे. वाहतूकचा विषय आहे, आपली वाहतूक विंग आहे, वाहतूकच्या विषयावर मी बोलणार. नागपूर शहरामध्ये जागे जागेवर ट्रॅफिक पोलीसले एकच काम देण्यात आलं आहे मुख्यमंत्रीद्वारे, का सिर्फ फोटो खिचायची आणि लोकांच्या.